आजपासून ही एक गोष्ट करणं थांबवा, तुमचं आयुष्य बदलेल. हो, हे खरं आहे. ही एक गोष्ट करणं थांबवलं तर तुमचं आयुष्य बदलू शकतं. ते कसं आणि ती कोणती गोष्ट आहे हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया. हाय, हॅलो, नमस्कार. Bookvani या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण Rhonda Byrne लिखित the magic या पुस्तकाचे मराठी अनुवादित पुस्तक जादू या पुस्तकातील सातव्या दिवसासाठीची कृती पाहणार आहोत. चला तर मग ऐकूया. नातेसंबंधात काही वाद निर्माण झाले असतील, आर्थिक ताण आला असेल, तब्येत बरी नसेल किंवा कामाच्या ठिकाणी काही समस्या असतील तर यापैकी कोणतीही नकारात्मक परिस्थिती उद्भवण्याचं कारण म्हणजे दीर्घकाळ कृतज्ञता व्यक्त न करणे. आकर्षणाच्या सिद्धांतानुसार एकदा का आपण तक्रार करायला लागलो की तक्रार करण्यासारख्या आणखी गोष्टी आपल्या आयुष्यात प्रवेश करणारच. एव्हाना तुमच्या लक्षात आलं असेल की नकारात्मक विचार आणि शब्दांमुळे, तक्रारखोर स्वभावामुळे आणि गोष्टी अशा घडणारच असं गृहीत धरल्यामुळे जीवनात चांगल्या गोष्टी घडणंच बंद होऊ लागतं. काहीतरी मोठ्या प्रमाणावर बिनसतं आणि गोष्टी मनासारख्या घडत नाहीत. याचा अर्थ हे तुमच्याही नकळत तुम्ही पुरेसे कृतज्ञ नसल्यामुळे हे घडलं असावं. तुम्ही जेव्हा कृतज्ञ असता तेव्हा तुम्ही नकारात्मक असणं शक्यच नाही. तुम्ही जेव्हा कृतज्ञ असता तेव्हा तुम्ही कोणावर टीका करणं किंवा कोणाला दोष देणं शक्यच नाही. तुम्ही जेव्हा कृतज्ञ असता तेव्हा तुमच्या मनात दुःखाची किंवा नकारात्मक भावना येणं शक्यच नाही. सध्या तुमच्या आयुष्यात काही नकारात्मक परिस्थिती असेल तर कृतज्ञतेमुळे तिच्या जादूमयरित्या बदल व्हायला फारसा वेळ लागणार नाही. अगदी अवघड असलं तरी सर्वात प्रथम तुम्हाला नकारात्मक परिस्थितीत कोणत्या गोष्टीबद्दल कृतज्ञता व्यक्त करता येईल याचा शोध घ्यावा लागेल. तुमच्या कृतज्ञतेमुळे प्रत्येक नकारात्मक परिस्थिती जादूनं बदलणार हे तुम्हाला माहीत असल्यामुळे परिस्थिती कितीही वाईट असली तरी कृतज्ञता वाटू शकेल असं काहीतरी तुम्हाला नक्कीच सापडेल. उदाहरणार्थ, तुम्हाला नोकरी नाहीये, तुम्ही बेकार आहात, ही तुमची समस्या आहे असं गृहीत धरू. तुम्ही खूप प्रयत्न करत आहात तरी तुम्हाला काम मिळत नाहीये. अशा वेळी तुम्ही काय म्हणू शकता हे आपण पाहूया. या काळात मला माझ्या कुटुंबाबरोबर जास्त वेळ घालवता येतो, याबद्दल मी कृतज्ञ आहे. मला मोकळा वेळ मिळत असल्याने माझ्या आयुष्यात एक सुव्यवस्था निर्माण होण्यास मदत झाली आहे, याबद्दल मी कृतज्ञ आहे. माझ्या आयुष्यात मी बराच काळ काम केलं आहे याचा अनुभव माझ्या पाठीशी आहे, याबद्दल मी कृतज्ञ आहे. बाहेर खूप नोकऱ्या उपलब्ध आहेत आणि दर दिवशी नवनवीन नोकऱ्या निर्माण होत आहेत, माझी तब्येत मला साथ देत आहे आणि अजूनही मी काम करू शकेन याबद्दल मी कृतज्ञ आहे. कुटुंबानं या काळात मला जे प्रोत्साहन आणि आधार दिला याबद्दल मी कृतज्ञ आहे. नोकरी गमावल्यामुळे मला नोकरीचं माझ्या आयुष्यात किती महत्त्व आहे हे मला कळलं. आत्तापर्यंत कामाचं हे महत्त्व मला कधीच जाणवलं नव्हतं, त्याबद्दल मी कृतज्ञ आहे. लक्षात ठेवा, तुम्हाला जसं वाटतं त्या पद्धतीने तुमची कृतज्ञता काम करत असते. कृतज्ञतेचं आचरण केल्यानंतर त्या परिस्थितीबद्दल तुमच्या मनात चांगल्या भावना असल्या पाहिजेत. एकदा कृतज्ञतेची जादुई शक्ती काम करायला लागली की तुम्हाला वाटणाऱ्या भावनांमध्ये बदल होतो. हा पहिला पुरावा लगेच तुम्हाला दिसून येतो. म्हणूनच कृतज्ञतेच्या या शक्तीबद्दल तुम्हाला चांगलं वाटायला लागलं की परिस्थितीत सुधारणा व्हायला लागणार आणि प्रश्नांची उत्तरं तुमच्या दृष्टीपथात येणार हे तुम्हाला कळून चुकतं. कोणत्याही नकारात्मक परिस्थितीतून बाहेर येण्याचा उपाय शोधायचा असेल कोणत्याही नकारात्मक परिस्थितीतून बाहेर येण्याचा उपाय शोधायचा असेल तर तुमच्या आतून मनातून तुम्हाला चांगलं वाटत नाही तोपर्यंत कृतज्ञतेवर मन एकाग्र करणे हेच त्याचे उत्तर आहे. त्यानंतरच बाहेरच्या जगात जादू तिची किमया कशी करते ते तुम्हाला दिसून येईल. आता आपण पाहूया नेमकी आजची कृती करायची कशी. जादूची कृती क्रमांक सात, नकारात्मक विचार ना करणारे जादू. यातील पहिली पायरी, तुमच्या वरदानांची मोजदाद करा. दहा वरदानांची यादी करा. तुम्हाला त्याबद्दल कृतज्ञता का वाटते ते लिहा. पुन्हा एकदा तुमची यादी वाचा आणि प्रत्येक वरदान वाचल्यानंतर जेवढी म्हणून कृतज्ञता त्याबद्दल वाटेल तेवढी वाटू द्या आणि आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे हे शब्द उच्चारा. यातील दुसरी पायरी, तुमच्या आयुष्यात सर्वात आधी सोडावीशी वाटणारी, अगदी महत्त्वाची वाटणारी एखादी समस्या किंवा नकारात्मक प्रसंगाची निवड करा. यातील तिसरी पायरी, या नकारात्मक प्रसंगाबाबतच्या अशा दहा गोष्टी लिहून काढा ज्याबद्दल तुम्हाला कृतज्ञता वाटते. यातील चौथी पायरी, या यादीच्या शेवटी लिहा, उत्तरासाठी आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे. यातील पाचवी पायरी, फक्त आजच्या दिवसापुरतं काहीही नकारात्मक न बोलण्याचा निश्चय करा. तुम्ही काही नकारात्मक विचार करता तुम्ही काही नकारात्मक विचार करता आहात किंवा बोलता आहात असं तुमच्या लक्षात आलं तर लगेच जादूच्या जीवनरेखेचा वापर करा. तुम्ही जे बोलणार होता तिथंच थांबा आणि म्हणा, पण डॅश डॅश यासाठी मी खरोखरच कृतज्ञ आहे असं मला म्हणायचं आहे.
यातील सहावी पायरी, रात्री झोपी जाण्यापूर्वी जादूचा दगड हातात घ्या आणि दिवसभरात घडलेल्या सगळ्या चांगल्या गोष्टीबद्दल आभारी आहे हे जादूचे शब्द उच्चारा. याबरोबरच Rhonda Byrne लिखित the magic या पुस्तकाचे मराठी अनुवादित पुस्तक जादू या पुस्तकातील अठ्ठावीस दिवसांच्या प्रवासातील सातव्या दिवसाची जादू अनुभवण्यासाठी नेमकी कोणती कृती करायची ते आपण पाहिले. चला तर मग भेटूया एका नवीन कृतीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हे पुस्तक तुम्हाला आवडलं असेल, खरेदी करण्याची इच्छा असेल तर या पुस्तकाची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही ते पुस्तक खरेदी करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.